हां, लक्ष द्या. आता आपण असा एक लोगो तयार करू. हा लोगो कदाचित आपल्याला आठवत नसेल. हच म्हणून एक कंपनी होती प्रथम, समजतं ना, मोबाईलची कंपनी होती, त्याचा हा लोगो आहे. सर्वात बनवायला सोपा आहे. असे 9 अलग अलग त्रिकोण घेतलेत आपण, बरोबर ना. एक तयार झाला की त्याचीच फक्त आपण कॉपी पेस्ट करत गेलोय. मग सर्वात प्रथम काय आपल्याला पाहिजे, एक त्रिकोण पाहिजे. बघा 1 2 असा एक त्रिकोण पाहिजे, बरोबर ना, ट्रायंगल पाहिजे. मग त्यासाठी कुठे आणणार, इथून प्रथम 2 पेजवरती आलो आपण, थोडं बाजूला घेतला इथून. तर ट्रायंगल कसं ड्रॉ करायचं बघा. सर्वप्रथम काय घेतलं, एक रेक्टँगल ड्रॉ केला, घेतला इथून. नंतर कुठे यायचं, अरेंज कन्वर्ट टू कर्व. का कन्वर्ट टू कर्वमध्ये जायचं आहे, आपल्याला एक शेप टूलमध्ये जाऊन एक पॉईंट डिलीट करायचा आहे. पण तो पॉईंट डायरेक्टली डिलीट होणार का? प्रथम काय करावं लागणार, अरेंजमध्ये जायचं आहे, अरेंज कन्वर्ट टू कर्व. आपण प्रॅक्टिसने शॉर्टकट की यूज करू शकता. मी समजण्यासाठी परत परत ते रिपीट करतोय. कंट्रोल क्यू, एक पॉईंट डिलीट करायचं आहे. कसं डिलीट करणार, कोणता एक पॉईंट सिलेक्ट करा शेप टूलने आणि डिलीट बटन दाबायचं आहे. आलं. आता हा पॉईंट घेऊन आपण इथे आलो, बरोबर. जसं आपण प्रॉपर पाहिजे गाईडलाईन घेऊन प्रॉपर ड्रॉ करू शकतो. आता एवढं ड्रॉ केल्यानंतर आपल्याला याला शेप द्यायचा आहे. शेप देण्यासाठी कुठे येणार, पुन्हा शेप टूलवरती जायचं आहे. आपल्याला तिन्ही साईडला शेप द्यायचा आहे. मग आपण काय करणार, एक तर एक एक सिलेक्ट करून शेप द्या, किंवा सोपा वे काय आहे, तिन्ही ऑब्जेक्ट एकत्र सिलेक्ट करा. नंतर कोणता ऑप्शन घेणार, कन्वर्ट लाईन टू कर्व. Hello, आता शेप टूलवरून डायरेक्टली मधून खेचायचं नाही. बघा एक पॉईंट इथे खाली आला आहे, दुसरा पॉईंट वरती गेला आहे. मग अशा वेळी काय करणार, इथे क्लिक केलं, एका साईडला खाली खेचतोय तर दुसरा पॉईंट वरती खेचणार. आलं. आता ह्या साईडनी पॉईंट वरती गेला, मग इथून ह्या नोडवरती क्लिक करायचं पुन्हा, मग हा नोड वरती झाला पाहिजे, हा चुकून असा खाली नाही आणायचा आपण, उलटं होतं ना. मग तो नोड त्या साईडला गेला पाहिजे वरती, बघा आला त्या साईडलाच, मग हा नोड अपोजिट साईडला येणार. हॅलो, आता पुन्हा इथे क्लिक केलं या नोडवरती, जर का हे नोड समजा गायब झाले तर कुठून येणार, तर या नोडवरती क्लिक करायचं आहे. आता ह्या साईडला घ्यायचं ना आपल्याला, मी या नोडवरती क्लिक करून खाली आलो, पुन्हा इथे क्लिक करून वरती गेलो. हॅलो, आपण प्रॉपर ड्रॉ करू शकता. कलर फिल करायचा, इथून एखादा कलर फिल करा, कोणता मजेंटा कलर फिल केला समजा. साईज कमी जास्त करायसाठी कुठे येणार, पिक टूल. आता एक एक साईड कमी करण्यापेक्षा काय करणार आपण, कीबोर्डवरती बघा शिफ्ट नावाचा बटन आहे, तो शिफ्ट बटन प्रेस करून साईज कमी केली तर चारही साईडनी एका साईडनी साईज कमी होणार. बघा होते साईड कमी.
आले, समजतंय? झाला एक ऑब्जेक्ट. आता याचे आपल्याला किती ऑब्जेक्ट पाहिजे? 3 ऑब्जेक्ट पाहिजेत. मग कसे घेणार 3? इथून कॉपी पेस्ट करणार, पण 2 वेळा करायचं कॉपी आणि पेस्ट. किती वेळा करणार आपण? 2 वेळा. बघा एकदा क्लिक केलं, अजून एकदा क्लिक केलं, बरोबर आहे. शॉर्टकट की यूज करू शकतो कंट्रोल व्ही म्हणून. आता इथून ड्रॅग केलं, हॅलो, पुन्हा इथून एक वरती ड्रॅग केलं. समजतंय? प्रॉपर आपल्याला जशी साईज पाहिजे तशी आपण झूम करून प्रॉपर साईज लावून घेऊ शकतो ते, किंवा गाईडलाईनचा उपयोग करून. आता हे 3 अलग अलग ऑब्जेक्ट आहेत बघा. एक ऑब्जेक्ट बाहेर घेतला तरी सेपरेट येतात ना. मागच्या लेक्चरला पाहिलं आपण की ग्रुप याचा अर्थ काय. मग ग्रुप कसे करणार, कुठे जाणार? पिक टूल. आता शेप टूलने सिलेक्ट नाही करायचं आहे, तर कोणतं ऑप्शन घेणार? शेप टूलने कधी सिलेक्ट करायचं? जेव्हा शेप वगैरे चेंज करायचं असेल त्यावेळी. आता पिक टूल जाणार आपण इथून, तिघांना एकत्र सिलेक्ट केलं, अरेंजमध्ये जायचं आहे, ग्रुप, शॉर्टकट की काय? कंट्रोल जी. आला. पुन्हा शिफ्ट बटन दाबून साईज कमी करू शकतो आपण. झाला एक ऑब्जेक्ट. आता पुन्हा ह्याच ऑब्जेक्टचे आपल्याला अजून 3 ऑब्जेक्ट पाहिजेत की 2 ऑब्जेक्ट पाहिजेत. मग कसे करणार? कॉपी पेस्ट. आपण 2 वेळा आपण पेस्ट करतो इथून. बघा झाला ऑब्जेक्ट इथे, ऑब्जेक्ट एक इथून घेऊन आलो. समजतंय? झाला लोगो तयार. बघा किती मिनिटात लोगो तयार झाला? हार्डली 5 ते 10 मिनिटामध्ये लोगो तयार झाला. आता सिलेक्ट कसं करणार? पिक टूलने जायचं आहे, पिक टूलने सिलेक्ट करा आणि नंतर कुठे जायचं? अरेंज. काय करणार आपण इथून? ग्रुप, बरोबर आहे. आणि मध्ये सेंटरला आणण्यासाठी कोणतं बटन दाबणार? पी बटन दाबायचं आहे. आला सेंटरला. समजतंय? बघा 5 मिनिटच्या आतमध्ये लोगो तयार झाला इथून. जमेल असं तयार करायला? समजतंय? ही फाईल आपल्याला 2-3 वेळा रिपीट पाहावी लागेल. जर का एकदा ऑब्जेक्ट नसेल जमेत बनवायला तर आपण हे रिपीट पाहू शकता. समजतंय एवढं?